तुम्ही तुमच्या मुलांना रोज एक तपाची गोळी देता का हो? का रोज एक अँटीबायोटिक देता आजारी पडू नये म्हणून? नाही ना? मग तुम्ही तुमच्या पिकाला का रोज गोळ्या देत असता? सतत नुसती फवारणी चालू आहे. मुलांना तुम्ही काय म्हणता की चांगले पोषण राहू द्या. म्हणजे तुम्ही शाकाहारी असाल तर दूध, फळे, भाज्या, तूप, लोणी भरपूर खा. मांसाहारी असाल तर म्हणता की चिकन, मटन, मासे, अंडी हे सगळं भरपूर अन्न खा, चांगलं अन्न खा, म्हणजे आजारी पडणार नाहीत, बरोबर ना? मग झाडांनाही तेच लागतं. हे लक्षात घ्या की तुमच्या पिकावर कीड आहे म्हणून ते खराब झालेलं नाही आहे, तुमचे पीक मुळात खराब आहे म्हणून त्याच्यावर कीड आली आहे. निसर्गाने ही रचना केलेली आहे की प्रत्येक कमकुवत प्राणी, प्रत्येक जगायला असमर्थ गोष्ट ही मातीत मिसळवायची. जेव्हा तुमच्या झाडाचं पोषण चांगलं नसतं तेव्हा त्याच्यात चांगलं क्लोरोफिल बनत नाही, त्यामुळे फोटोसिंथेसिस म्हणजे प्रकाश संश्लेषण क्रिया हे कमी होते आणि प्रकाश संश्लेषण क्रिया कमी झाल्यामुळे झाडाची साखर निर्मिती कमी होते. त्यामुळे ती मुळाद्वारे सुद्धा साखर कमी सोडतं, जीवाणू त्याच्या आजूबाजूला कमी येतात, मुळांचा विकास होत नाही आणि अखेरीस ते झाड जगण्यास असमर्थ होतं आणि नंतर त्यावर कीड लागते. हे लक्षात घ्या, झाडाच्या पानाचा जर रस काढला आणि त्याचं ब्रिक्स रिफ्रॅक्टोमीटर म्हणून टूल आहे त्याच्यातून पाहिलं, जर ब्रिक्स लेवल ही 14च्या वर आली तर तुमच्या झाडाला जगातली कुठलीच कीड लागू शकत नाही. ब्रिक्स लेवल 12च्या वर आली तर मॅक्झिमम किडी बंद होतात, 10च्या वर रसशोषक किडी बंद होतात. फक्त पोषण चांगलं ठेवा. तुमच्या झाडांना खरंच चिकन, मटन, अंडी, मासे, दूध, फळे आणि भाज्या द्या, जसं आम्ही देतो. कचऱ्याचं द्रवरूप खत बनवायचं, या सर्व कचऱ्याचं द्रवरूप खत करून झाडांना देत राहा आणि तुमच्याकडे कीड येणार नाही.